तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal news channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं Vishwa Vishal news मध्ये.
बाप्पा इकडे या की.
आता मी आहे सांजा या गावामध्ये. सांजा हे गाव धाराशिव पासून अतिशय जवळ असं गाव आहे आणि सांजा ह्या गावाने खर तर अं, मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये तीव्र असा लढा उभारलेला आहे आणि त्यांना आपण काही प्रश्न विचार विचारूयात. अं, तुम्ही काय सांगाल की आत्ताच सध्याचं जे वातावरण आपण पाहतोय, अं, बारसकर बावस्कर महाराज जे म्हणतायत की मनोज जरांगे पाटलांवर त्यांनी जे आरोप केलेले आहेत त्या संदर्भामध्ये आपण काय सांगाल?
बावस्कर महाराज हे शासनाचा दलाल आहे हे तर पहिल्यांदा मी सांगतो.
हा.
आणि बावस्कर महाराज जी बी काय वक्तव्य करतील ती बेताल आहे आणि ते आम्ही खोडून काढत आहोत.
हा.
आमचा सकल मराठा समाज हा पूर्णपणे जरांगे पाटलांवर निष्ठा ठेवून त्यांच्या पाठीमागे एक खंबीर उभा आहे. हे बावस्कर बिवस्कर हे नाव आणि आम्हाला कोणाला यांना मोठं बी करायचं नाही आणि त्यांच्यात काय तथ्य नाही. त्यांना त्यांच्या स्वतःच्या ह्यानं बच्चू कडून जर काल अं, पक्षातून हकालपट्टी करीत असतील तर त्याच्यापेक्षा जास्त अजून काय पाहिजे?
बरोबर. म्हणजे मराठ्यामध्ये कुठेतरी फूट पाडण्याचा हा प्रकार आहे असं वाटतं का?
अजिबात नाही. सर्वसामान्य सकल मराठा समाज एकच आहे आणि पूर्णपणे जरांगे पाटलांच्या ताकदीला म्हणजे त्यांच्या मागे पूर्ण ताकदीनिशी उभा आहे.
आपलं नाव काय?
शंकर बाजीराव सूर्यवंशी.
बर. अं, तुम्ही काय सांगाल, मराठा आंदोलनामध्ये कुठेतरी फूट पाडण्याचा हा प्रकार दिसून येतोय का? आपल्याला काय वाटतं?
पहिल्यापासूनच मराठा आरक्षणाच्या बाबतीत सरकारनं म्हणजे तोंडाला पानं पुसायची भूमिका घेतलेली आहे.
बरोबर.
कुणबी नोंदी सापडलेल्या दाखले दिले म्हणते.
हम्म.
आमच्या गावात वीस ते पंचवीस नोंदी सापडल्यात, अजून एकाला नोंद म्हणजे सर्टिफिकेट दिलेलं नाही.
हम्म. हम्म.
माझं एस डी ओच्या टेबलला जाऊन अडकले.
हम्म.
एस डी ओ का सही करत नाही?
हम्म.
ग्रामसेवकच्या सहीनं शिक्क्यानं गेलेला आहे कागद, ओरिजिनल आहे. त्रेसष्टच्या कितीच्या आधीच मध्ये सदुसष्टच्या त्रेसष्टची नोंद आहे आमची.
बर.
वीस लोकांची सापडल्या, त्यांना सुद्धा नाही. ही सगळी सोयरे तर कशी देतील सांगा तुम्ही? त्यांची इच्छाच नाही द्यायची.
म्हणजे ज्यांना सापडले त्यांच्या पण त्यांना पण दिलेले नाही.
सुद्धा नोंदी नाहीत अजून. चार तारखेला माझं एस डी ओ टेबलला जाऊन अडकलेला आहे.
बरं, आता सरकारनं जे दहा टक्के आरक्षण दिले त्याच्या संदर्भात आपलं काय मत आहे?
हे आरक्षण टिकत नाही. पन्नास टक्केची जी अट आहे सुप्रीम कोर्ट रद्द करते हे आरक्षण.
हा.
तिसऱ्या वेळेस आहे. ह्या वेळेस कुणी सुद्धा गुलाल उधळला नाही. कुठल्या ज्यांच्या पक्षाने दिले त्यांच्या सुद्धा कार्यकर्ते घाबरले, त्यांनी सुद्धा गुलाल उधळला नाही. का उधळला नाही? त्यांना माहिती आहे, तोंडावर पडले ती.
बरोबर. आणि अं, आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये मग काय होईल? सरकारला याचा फटका बसेल?
शंभर टक्के बसणार.
येऊ द्यायचं नाही, निवडणूकच होऊ द्यायची नाही.
एक हात
हे निवडणूकच होणार नाही तरी सरकारचा इथे ह्या तर विषय संपलेला आहे.
हा हा.
हा, त्याच्यामुळे इथून पुढे कुणी सर्वसामान्य कोण अपेक्षा करायची नाही.
आणि शासन म्हणते की ओबीसी नाराज होते पन्नास टक्केच्या आत घेतल्यावर.
हा. बर.
मग केंद्रातून तुम्ही ओबीसी आरक्षणाची मर्यादा वाढवा आणि मराठ्याला घ्या त्याच्यात, काय फरक पडतोय?
बर.
आहे ना पर्याय.
म्हणजे कुठेतरी गेले वर्षभर झालं, जवळजवळ आठ महिने झालं अं, मराठा आरक्षणाचा लढा सुरू आहे आणि सरकार सतत कुठेतरी तोंडाला पानं पुसतंय असं वाटतंय का आपल्याला?
शंभर टक्के, शंभर पानच पुसले त्यांनी.
चक्क फसवणूक केलेली आहे सरकारनं.
इलेक्शनच्या तोंडावरली ही इलेक्शनच्या तोंडावरली केलेली मोठी फसवणूक आहे.
बर.
जरांगे पाटील मॅनेज होत नाहीत म्हणून ह्यांच्या बगल बच्च्यानी काय तर उठायचं आणि काय तर बोलायचं, तरी मराठा समाज कुणाच्याही पाठीमागे न जाता एकच नेता जरांगे पाटील हाच नेता आहे आमचा.
हा. हम्म. म्हणजे जे काय बावस्कर महाराज बोलतात त्यांच्या कुठल्या
कोण भाव अहो, आम्ही त्या बावस्करला ओळखीतच नाव.
हा, हा.
ते मराठा आहे का नाही ही चेक करा आधी त्याला, त्याचा डीएनए चेक करा.
म्हणजे जाणून बुजून कुठेतरी मराठ्याच्या आरक्षणामध्ये म्हणजे फूट पाडण्याचा प्रयत्न केला जातो.
अहो, आरक्षणामध्ये फुटीचा तर विषय नाही, ती शब्दच आम्हाला माहित नाही. फुट आम्ही छत्रपतीचे मावळे आहेत काय, तर ही बावस्कर जरांगे पाटील मॅनेज होत नाहीत.
हा, हा. हो.
मग काहीतरी जेव्हा एखादा योद्धा शरीर येत नाही तो प- त्यावेळेस त्याला बदनाम केलं जातं.
बरोबर.
ही हा प्रकार ह्या शासनाचा आहे आणि ही सगळी कूटनीती कोणाची आहे काय अख्ख्या मराठा समाजाला अं, माहित झालंय.
हम्म.
तर अख्खा मराठा समाज नाही, ओबीसी बांधव आमच्या सोबत होते, मुस्लिम बांधव आमच्या सोबत होते.
हो. हो.
ह्यात ओबीसीचे नेते ओरडते.
हम्म.
ओबीसीचा एकही माणूस समाज बांधव दररोज आम्ही एका ताटात बसतो, एका ताटात जेवण करतो, सगळे आमचं नातं व्यवस्थित आहे. आमच्यात कुणीही फूट पाडायचाही प्रयत्न करू नये.
बरोबर. येणाऱ्या निवडणुकीमध्ये या सरकारला नक्कीच फटका बसेल.
ते जरांगे दादा जे आदेश देतील ते त्या आदेशाचं मराठा समाज पालन करेल.
फटका बसेल.
शंभर टक्के बसणार.
फटका नाही, सरकार येतच नाही.
हो.
सरकार तर येत नाही, निवडणूकच होत नाही.
अजून कोण बोलणार?
शंभर टक्के.
तुम्ही
बोला.
बोला कुलदीप.
अं, काय सांगाल तुम्ही?
आता हे आमदार खासदार जे आहेत हे मराठ्याच्या बाजूकडून अजून एकही शब्द त्यांनी बोललेला नाही.
हा. बरोबर.
आज काल विधानसभेत जी झाली चर्चा त्यांची, का बोलले नाहीत?
हम्म, हम्म, हम्म.
मग छगन भुजबळ का त्यांच्याकडून बोलते तेवढं? आपला एकही मराठा का?
हम्म, हम्म,
मग हीच मराठा आहे का ना? आधी पहिल्यांदा चेक करावं लागेल. काल जरांगे पाटला साहेबांचा आम्हाला आदेश आला की गावामध्ये जे आलेत आमदार खासदार येते त्यांची चक्क गाडी लावून घ्यायची आणि त्यांना पायी लावायचं, त्याच्याशिवाय पर्याय नाही.
हम्म. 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 त्याची अंमलबजावणी होणार.
शंभर टक्के, शंभर टक्के बोलवा, शंभर टक्के. आणि आम्ही जरांगे पाटला साहेबांचा जे आदेश आहे तीच योग्य.
तर आताच आपण सांजा या गावामध्ये आलो होतो आणि सांजा या गावातील ग्रामस्थ अतिशय आक्रमक आहेत आणि त्यांची अशी भावना आहे की अं, मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीने आदेश देतील त्या पद्धतीनेच पुढील अं, दिशा ठरणार आहे आणि त्या पद्धतीनेच काम केलं जाणार आहे. सरकार असेल किंवा अन्य कुणी असेल, कितीही अं, मोठ्या प्रमाणामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला तर त्याला मराठा समाज कुठेही बळी पडणार नाही असं सांजा गावातील अं, ग्रामस्थांचं म्हणणं आहे. अं, विश्वविशाल न्यूज साठी मी विशाल जगदाळे, सांजा, धाराशिव. आपण इथंच थांबूयात आणि अशाच नवनवीन बातम्या आपण विश्वविशाल न्यूज वरती पाहणार आहोत. अं, विश्वविशाल न्यूज वरील अशाच बातम्या पाहण्यासाठी तुम्ही विश्वविशाल न्यूजला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. त्याचबरोबर तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर विश्वविशाल न्यूजचं फेसबुक पेज नक्की फॉलो करा. आपण इथं थांबूयात. धन्यवाद.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal news चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.